नमस्कार, आपण आलेलो आहोत खेडगाव येथील द्राक्ष बागायतदार सुरेश मधुकर लयतकर यांच्या प्लॉटमध्ये. यांनी छाटणी वेळेस, पेस्टच्या वेळेस कोटिनो हे प्रोडक्ट वापरलं होतं. यावर्षी पहिल्यांदाच ट्रायल झाली या प्रोडक्टची त्यांच्याकडे. तर त्यांनी केलेल्या प्रयोगामध्ये ही एक गल्ली त्यांनी सोडलेली होती. आपली रेग्युलर जी पेस्ट असते त्या पेस्टच्या हिशोबात केली होती. तर तुम्ही डोळ्यानं फरक बघू शकता. कोटिनो वापरलेलं फुटवा आणि या साईडला वापरलेलं नाही आहे. तुम्ही कधी पण येऊन बघू शकता, डोळ्यांना दिसण्या इतपत फरक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, कोटिनो वापरल्यानंतर हे न वापरलेलं आहे, खालचे बड फुटलेलं नाही आहे आणि या साईडला फुटवा पूर्ण आहे. बघा, तळाच्या डोळ्यातला सुद्धा गड दिसतोय मोकळा. डोळ्यांना दिसण्या इतपत फरक आहे. आम्ही पेस्टमध्ये एक लिटर कोटिनो, एक लिटर डॉर्मेक्ससोबत पन्नास एम एल कोटिनो वापरलं होतं आणि पाचशे ग्रॅम एम पंचेचाळीससोबत कलर टाकला होता. बाकी काही घेतलं नाही. दरवर्षी आम्ही तेरा झिरो पंचेचाळीस एम पंचेचाळीस सल्फर, त्यासोबत सिल्वेट साबण किंवा दुसरं काहीतरी अदर असं बरंच मिक्सिंग करायचो, पण एवढे काही रिझल्ट दिसत नव्हते. या प्रोडक्टचे रिझल्ट आम्हाला डोळ्याने दिसले आहे.
अं, तुमच्या खर्च खर्चात पण बदल झाला.
हो, खर्चात दोन तीन मॉलिक्युल एकत्र केले, कलर कोटिनो आणि एम पंचेचाळीस आणि पाणी.
हां. तुमच्या खर्चाचं म्हणजे बचत झाली.
हो, खर्चात बचत झाली.
एकसारखी फूट. आणि तुमचं मागचं ऑब्झर्वेशन काय आठ तुम्ही आतापर्यंत जे
बॅड कंडिशनला वातावरण खराब असताना एकसारख्या फुटव्यासाठी आम्हाला खूप प्रयत्न करावे लागते, कारण माल जिरण्याची भीती राहते.
हं. हं.
हा एकसारखा माल एक खटी निघून पडल्यामुळं याला जिरू नये म्हणून दोन ते तीन स्प्रे कमी द्यावा लागणार आहे.
हं.
ती खूप कॉस्टिंग वाचली आणि रिस्क नाही, माल निघून पडला. तसं फुटवा जर असा मागं पुढं झाला तर तो एकसारखा येण्यासाठी पाणी, खाद नियोजन, इतर स्प्रे आणि ती कॉस्टिंग वाढून जाते.
हं.
तो शंभर टक्के बेनिफिट आहे. स्टेज पुढं चालली म्हणजे रान जिरण्यापासून बऱ्यापैकी वाचणार, रानामध्ये ग्रोथ राहणार.
आणि तुम इ- इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही?
हे बघा, आम्ही याआधी ट्रायल घेतली नव्हती, आम्ही शुअर नव्हतो.
हं.
आम्ही आमच्या प्लॉटमध्ये अर्ध्या गल्लीला ट्रायल घेतली. तुम्ही येऊन जाऊ बघू शकता, रिझल्ट आहे, त्यामुळे बिंदास वापरलं पाहिजे, फायद्याचंच आहे.
अं, आपलं नाव
सचिन परशुराम दादा,
आणि मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर नव्याण्णव सातशे चार तीस सहाशे एक्क्याण्णव. सुरेश लैतकर आमचे मित्र आहे, त्यांच्या प्लॉटमध्ये मी चक्कर मारायला आलो होतो, मला डोळ्याने रिझल्ट दिसला तर मी सांगू शकतो या प्रोडक्टबरोबर शुअरिटी. त्यांचा नंबर आहे सुरेश लैतकर यांचा एक्क्याण्णव एकशे वीस अकरा पाचशे पाच. धन्यवाद.